नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
नमस्कार. अ, माझे नाव वैभव अंकुश काटकर, म- गाव देवड, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके.
हं.
हा आता कितवा महिन्यात लागवड केली होती या ऊसाची?
अ, डिसेंबर महिन्यात लागवड केली.
डिसेंबरमध्ये.
हं.
ओके. आणि लागवडीच्या वेळेस कसं खताचं नियोजन वगैरे केलं याला?
अ, लागवडीच्या वेळेस आपण कृषामृत एकरी दहा बॅगा, अ, mycorrhiza, soil, R N P S दिले.
हां. हं, हं. ओके.
हं.
ही ऊसाची व्हरायटी कुठली?
शहाऐंशी झिरो बत्तीस इस्रायल.
शहाऐंशी झिरो बत्तीस.
हं.
ओके. तुम्ही दरवर्षी ऊस करताय, आता किती वर्षापासून करताय?
साधारण सात वर्ष झालं.
सात वर्ष.
हं.
तर तुम्ही आधी पण ऊस करत होते, हीच व्हरायटी करत होते?
हं. हो, हेच व्हरायटी.
बरं, त्यामध्ये आणि ह्या वर्षीच्या याच्यामध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला
साधारण आपण कंटिन्यू चार वर्ष झालं कंटिन्यू आपण ऊसाला SCT वैदिक वापरतो.
याच रानामध्ये?
हा, याच रानामध्ये.
ओके.
हम्म.
तर मग पहिल्या वर्षी तुम्हाला काय बदल जाणवले?
हम्म, पहिल्या वर्षी अं, जरा त्यांनी एक पंचेचाळीस नावरेज पडलं होतं एकरी, पंचेचाळीस टनानं.
प- एकरी?
हम्म.
हां.
नंतर ना आपल्याला पंचावन्न भेटलं, त्यानंतर ना पासष्ट,
ओके. म्हणजे दर वर्षी तुम्हाला दहा टनाने अं, बर.
दहा टनानं फरक पडला.
त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी
तिसऱ्या वर्षी पासष्ट.
पासष्ट.
हम्म.
त्याच्यानंतर
आता यानंतर हे चौथ्यांदा, आता चौथं वर्ष.
आता हे चौथं वर्ष वापरणं.
हम्म.
साधारणतः हे ऊस जे आहेत याच्याकडे पाहून तुम्हाला काय वाटतं?
ए ऊसाच्या कांडीमध्ये पेरा साईजला आणि असं मजबूत आहे.
हम्म, हम्म, हम्म. मजबूत आहे.
हा, एवढे हाईट देऊन सुद्धा ऊस पडला नाही अजून.
अच्छा. आता किती हाईट असेल याची साधारणतः?
साधारणतः हाईट तरी बारा तेरा फुट
बारा तेरा फूट.
बारा तेरा फूट.
बारा तेरा फुट आहे. हम्म.
आता नऊ महिन्याचा ऊस आहे ना?
हा, नऊ महिन्यात ऊस.
किती कांड्यावरती?
साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा गंड्या, पंधरा सोळा गंड्या ऊस आहे.
पंधरा कांड्यावरती. ओके.
हम्म.
आणि आता याला खताचं किती वेळेस नियोजन केले तुम्ही?
आपण तीन डोस दिलेत.
तीन डोस दिले.
हा, अं, कृषी अमृत एस एस एम दोन दोन एक, अं, असं आपण तीन डोस केले.
काय काय? हम्म हम्म. तीन डोस केलेत.
हा, तीन डोस केले.
ओके.
सॉईल एक वीस लिटर सोडलं.
वीस लिटर.
हम्म.
किती क्षेत्र आहे?
हे टोटल तीन एकर आहे.
तीन एकराला वीस लिटर.
हा, वीस लिटर.
ओके. आणि त्याच्यानंतर अं, भरीला तीन डोस दिलेले तुम्ही, ते कि- किती किती प्रमाण होत त्याचं?
हा, भरेल. अं, प्रमाणित क्रिया आपण अं, कृषी अमृत दहा बॅगा, एस एस एम दोन दोन एक एक.
हां. हम्म, हम्म. ओके.
तर आता हा ऊस जो आहे हा तुमच्या परिसरात याची लागवड भरपूर प्रमाणात होते, तर बाकी शेतकऱ्यांच्या ऊसामध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे?
हो हो. आपल्या बरोबरीच लागण केलेल्या ऊसांची आता कांड्या आहेत, सात कांड्या, आठ कांड्या, सात हा दुप्पट आहे.
सात आठ कांड्यावर आणि तुमचा दुप्पट आहे, म्हणजे जवळपास पंधरा कांड्यावरती.
हो, पंधरा कांड्या ऊस आहे.
काय रहस्य आहे याच्या मागचं?
याच्यापेक्षा म्हणजे आपल्या मातीला मिळालेलं पोषण पोषण हा
मातीला मिळालं पोषण. ओके, म्हणजे तुम्ही एस वैदिकचं पोषण दिलं त्याच्यामुळे आणि बाकी केमिकल वापरतात.
याच्यात पोषण दिलं या केमिकल वापरतात.
ओके, तर मग सर आता साधारणतः ह्या वर्षी जो पावसाळा आहे हा मे महिन्यातच चालू झालेला आहे आणि ह्या भागात कसं आहे पावसाचं प्रमाण?
हो, चालू झाला. या प्रत्येक वर्षापेक्षा यंदा पावसाचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे, तरी पण तुमचा ऊस एवढा वाढून पण पडलेला नाही मध्ये कुठंच नाही, तर काय कारण याच्या मागचं?
हा, जास्त आहे. पडलेला नाही ऊस, नाही पडलं, नाही पडलं कुठे. कारण म्हणजे मुळ्यांची संख्या जी आहे ती भरपूर आणि मजबूत झालं, त्याच्यामुळे हा बुंदा झाला.
अच्छा, बुंदा चांगला जमलाय. ओके, तर ह्या ऊसाला साधारणतः फुटवे किती आहे तुमचे?
साधारण फुट आपण एक डोळा पद्धत, एक डोळा लावलेला होता,
एक डोळा
हा
एक डोळा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ
हम्म.
आठ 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 नऊ फुटवे, आठ नऊ फुटवे,
आठ आठ नऊ आठ नऊ
एक एक डोळ्या पद्धतीला आठ फुटवे आहेत तुमचे.
हा आठ फुटवे
म्हणजे काय माहिती आहे का सर, साईज चांगली झाली.
काय
त्याचं त्याचं कारण पण आहे की फुटव्याची संख्या मेंटेन आहे.
हम्म.
मेंटेन
अच्छा,
म्हणजे जास्त जर आपण जर सर बघितलं तर जो फुटवा वर आलाय, आता काय इथं कुठं कोंब, आता जर पुढं पण बघितलं तर कुठेही मरीची संख्या आहे का मागे?
हा हा हो
मर मरी की नाही, म्हणजे जेवढं फुटवा आले ते सगळं पोचलं गेलं.
नाही, हा बरोबर आहे.
आणि महत्वाचे म्हणजे फुटव्याची संख्या मेंटेन आहे.
हम्म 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 हम्म.
म्हणजे कसं असतं की ऊस क्षेत्र जर बघितलं तर ऊसाची काय असतं, संख्या जास्त असते, त्यामुळे साईजला पण कमी पडतो.
बरोबर. हम्म
म्हणजे ज्या शेतकऱ्याला अं, संख्या नियंत्रण करता आली त्याला बरोबर नियोजन जुळलं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ह्याची जी जाडी बघितली, पेऱ्यातलं अंतर बघितलं तर ह्याचं कारण खाली पण बघितलं तरी मरीची संख्या नाही, म्हणजे जो फुटवा आहे तो कमी ह्याच्यात आहे आणि त्यात त्या मिळालेली एस टी ताकद, त्याच्यामुळे ह्या पेऱ्यातले अंतर आणि साईज ही चांगली पडली.
बरोबर. हम्म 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 बरोबर. हम्म हम्म हम्म. आता मला एक गोष्ट खूप आकर्षक वाटते ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये, एक सारखा ऊस आहे, कुठलाच कमी जास्त नाही.
हा कमी
आता तुम्ही एवढा याच्यातला हे काढलेलं आहे, सगळ्यांची युनिफॉर्म साईज आहे, असं वाटतंय पट्टी लावून तुम्ही त्याचे पेरे ठेवले काय?
हा हा पण तेच की सांगतो, ते संख्या नियोजन सर्वात महत्वाचं आहे.
हा बरोबर.
सगळ्यात मग
मग ज्यावेळेस संख्येचं प्रमाण जास्त होतं त्यावेळेस काय होतं की आपण जे सगळं देतो त्या पटीत, पण जर संख्या जास्त झाली तर ते काय करतात, हे जे समजा आता हे निघाला शूट, तो काय करणार, इथंच खाणार इथंच मरणार.
हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म बरोबर.
म्हणजे त्यानं जो बेसोड एनर्जी खाऊन वाया गेली ना, त्याच्यामुळं काय होतं, जे टनेजचं नियोजन असते ते गणित बिघडतं.
हा बरोबर. तर हम्म हम्म
जर आता हिथं जर बघितलं तर इथं टनेजचं नियोजन चांगलं बसणार आहे, कारण काय ते जी येणारी संख्या आहे ती जेवढी जेवढ्यांनी खाल्ली तेवढीच वर आली, मरीची संख्या अजिबात नाही.
बरोबर. अच्छा.
तर तरी अजून सहा महिने बाकी आहेत आपल्या ह्या ऊसाला कारखान्यात तोडायला.
हा. बरोबर.
तरी पण आत्ता एका ऊसाचं वजन अडीच ते तीन किलो पर्यंत जात आत्ताच आत्ताच म्हणजे अजून सहा महिन्यानंतर ह्याचं वजन चार ते साडेचार पाच किलो पर्यंत जाईल
हा, आताच एका ऊसाचं.
एका ऊसाचं.
एका ऊसाचं.
बरं, संख्या काढली तर एकरात किती ऊस असतील?
अं, तसं आपल्याला संख्या मेंटेन म्हणलं तरी चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊस पाहिजे.
चाळीस हजार.
चाळीस पंचेचाळीस हजार.
हा.
आणि एक ऊस जर ॲव्हरेजली तुम्ही तीन किलोचा पकडला तर करा बरं हिशोब, किती होतील?
तरी
एकशे वीस
चार ता चार त्रिक बारा, एकशे वीस टन.
एकशे वीस टन.
काय बोलता,
हो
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 विक्रमी उत्पादन.
हो.
हो विक्रय.
अजून मिळेल तेवढं.
मिळेल त्याला आणि मिळू शकतं,
हा, मिळेल मिळेल मिळेल.
हा.
कारण कसं माहिती का, जिथं संख्या नियोजन आहे तिथं शंभर टक्के मिळू शकतं.
हम्म.
आणि सर शेतकरी काय होते आता, आता माझंच उदाहरण घेतो मी, ऊस बघितला, बियाण्याला ठरवून टाकला, मला ह्यातलं दोन गुंठ पाहिजे,
बुकिंग,
बुकिंग.
बुकिंग केलं मी.
प्री बुकिंग
हो
हा, बुकिंग चालू.
चार महिने आधी.
हो, चार महिने.
हो हो आधीच बुकिंग केलं.
का तुम्हाला एवढा आवडला सर हा?
कारण ह्या पे जी क्वालिटी आहे की नाही, पेरेची संख्या, जाडी ह्या ऊसाला एकसारखेपणा आहे ह्या सगळ्या ऊसाच्या बाबतीत.
हा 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 बरोबर
त्यामुळे मी ऊस बघता क्षणी त्यांना सांगितलं आपल्याला दोन गुंठ पाहिजे, दोन गुंठ घेणार.
थोडक्या थोडक्यामध्ये एवढं सांगायचं की ऊसाचा स- जसा डीएनए चेंज करतात शास्त्रज्ञ, तसा मातीने आपल्या ऊसाचा डीएनए चेंज केला.
बरोबर. वा, क्या बात आहे. <laughs> पोषणाने हे साध्य झालं बुवा.
साध्य झालं.
बरोबर की नाही?
हम्म.
म्हणजे तुम्ही आज ह्या वर्षी एकशे वीस टनापर्यंत पोहोचणार आहे.
हा, हा.
अभिनंदन तुमचं खरंच.
म्हणजे दरवर्षी दहा दहा टनानं वाढ होत होती, यांना डायरेक्ट.
अं, बरोबर आहे ना. आणि ड दुपटीने फरक पडणार आहे. पासष्टचं तुमचं एकशे वीस टन होणार आहे, म्हणजे पन्नास टन.
हो.
खर्च किती केलाय?
अं, साधारण पंचेचाळीस हजार रुपये आपला खर्च झाला.
पंचेचाळीस हजार रुपये तीन डोसला.
पंचेचाळीस तीन डोसला.
बरोबर.
हम्म.
आणि पंचेचाळीस हजारात मग तुमचं जे साठ टन उत्पादन वाढणार आहे त्याला रुपये पैसे किती होतील साठ टनाचे? करा की हिशोब.
साहित्रिक अठरा,
साडेतीन हजार रुपये टन आता इथं पुढे दर आहे.
साडेतीन
हा,
तीन हजारांनी धरा, साहित्रिक अठरा,
म्हणजे एक लाख ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी हजार, खर्च पंचेचाळीस हजार.
आणि खर्च
पंचेचाळीस पंचेचाळीस
पंचेचाळीस. आणि ते वेगळे अजून जे मेन आहेत ते.
मेन नाही ते वेगळे.
बरोबर. म्हणजे बारत्रिक छत्तीस, तीन लाख साठ हजार रुपये एकरी उत्पादन.
ते एकरी उत्पादन.
आणि तुम्हाला तोडीची समस्या नाही, कारण प्री बुकिंग होऊ राहील तुमचं.
प्री बुकिंग आहे चालू आता, म, ते चार टोळ्या आता चालू आहेत प्री बुकिंग मध्ये.
चार टोळ्या प्री बुकिंग मध्ये.
हा हा.
आणि टोळीवाल्यांचा काय अनुभव आहे तुमचा?
टोळीवाल्यांचं एक जसं आपण पहिले केमिकलवर करत होतो त्यावेळेस अं, टोळीवाल्याच्या पाठीमागं लागून दीड एकरासाठी तोडासाठी एकोणीस हजार रुपये दिलते आपण तोडासाठी, तोडत नव्हते ऊस ते.
हम्म. बापरे. हा, त्यांच्या मागं लागायचे.
हा, मग त्याच वेळेस ठरवलं की ते एक त्यांना एकोणीस हजार न देता वीस हजार काय असतील पोषणा भर द्यायचा.
हा हा बरोबर.
दुसऱ्या वर्षीपासून एकही रुपया न मागता मागं लागून ऊस तोडला, ब- बाकीच्यांचे ऊस सोडलं आणि आपल्या मा- आपला ऊस तोडला.
हा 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 तोडला.
हम्म.
काय रहस्य याच्या मागचं?
रहस्य म्हणजे पोषण भरपूर झालं आणि प्लॉट बघितल्यानंतर ना अं, टोळीचा मालक आणि चिडबाईच्या विरोधात जाऊन टोळीनं आपल्या ऊसाला शेज लावलं.
हा हा <laughs> वा वा, छान.
हा.
पाण्याची कॅनच बघा.
पानाचं ते हिरवेगार एकदम पातीसारखे. हम्म.
त्याची रुंदी केवढी बघा की सर,
आणि अं, विशेष सर की असं की चिडबाईमध्ये प्रत्येक वर्षी तुमच्या ऊसात काहीतरी बदल वाटतोय आम्हाला.
असं म्हणून राहिले ते.
तुम्ही नवीन व्हरायटी कुठून आणताय?
<laughs> तुमचं पण या व्हरायटीसाठी स्पेशल नाव द्यावं लागेल. <laughs> शहाऐंशी झिरो बत्तीस तसे कांडी एवढी लांबत नाही.
हो बरोबर. ते बघ सर. हा, पानं बघ
नाही नाही. पानाची संख्या
तेवढी रुंदी बघा की पाणी
तेच तर
पाच पाच बोट बसायची.
चार चार बोट बसतात बरोबर.
बरोबर. म्हणजे किती बोट बसते सर तुमचे, दाखवा बरं.
तेव्हा पूर्ण चारी बोट होते.
चार.
चारी बोट, जबरदस्त.
हम्म इकडून पण बघू शकता.
एवढं रुंद पान.
झाडी बाकी, ग्लेझिंग बघा त्याला, शायनिंग लस्टर सगळं आहे.
हम्म. आणि विशेष म्हणजे त्याच्यावरती पांढरी जी पावडर आहे ती आहे तशीच आहे.
हो
हो आहे,
आणि तुमचा ऊस असा चमकतोय, मनात भरतोय खास म्हणजे.
मनात भरतो
आणि त्याच्याकडे पाहूनच असं वाटू राहिलं तो किती दणकट असेल.
दणकट, हो.
हा
आणि सर असा प्लॉट आपला रस्त्यापासून आत पण आहे, पण असे काही शेतकरी जर आजूबाजू जर म्हणले यांचा प्लॉट चांगला आहे, एकदा प्लॉट बघितला त्यांचा घरचा किती जरी मोठा प्लॉट असला तरी ते म्हणते आमच्या मनात भरत नाही आमचा प्लॉट, तुमचा प्लॉट बघू वाटतोय, तुमच्यातला आम्हाला बियाणं पाहिजे, आमचं बुकिंग.
हा हम्म हम्म हा हम्म बरोबर आहे ना. कसं आहे, बरोबर आहे. सोनं पाहिल्यावर बेंटेक्स कोणाला आवडणार आहे?
ते बाकी सर तुम्ही जर बघितलं ना खाली
<laughs>
आपलं कसं आहे,
बाकी सर, खाली हे जे अंतर बघा, हे हे पूर्ण कोणतं शहाऐंशी
हम्म, हम्म.
साडी.
हम्म वेगळा वेगळा
आणि इथनं कलर वेगळा वाटतोय, बरोबर का?
हो
खाली बाकी खाली नॅचरल त्याला जे शहाऐंशी ला येतो ना तो कलर आहे, वर वेगळी व्हरायटी वाटते.
हा
वरती त्याचा कलर चेंज झाला.
बरोबर आहे ना.
हा म्हणजे व्हरायटी म्हणजे जसं खाली हे होईल म्हणजे पक्व होईल त्याला पहिला जो गुणधर्म आहे त्याचा तो येतोय.
हा बरोबर आहे. म्हणजे ही खास गोष्ट या ठिकाणी पाहायला भेटते, फरक नाही. कुलकर्णी सर, तुमच्या भागात बी ऊस भरपूर होतो, तर तुम्हाला या ऊसाकडे पाहून काय विशेष वाटतंय?
हम्म काय आम्ही ज्यावेळेस ह्यांची ऊसाची लागण चालली होती त्यावेळेस पाठीमागे आलतो, मला फक्त ह्यांनी चारच ऊस दिले त्यातले, हा, शिल्लकच तेवढे राहिले होते.
हम्म का बरं? <laughs> अच्छा,
<laughs> मी त्याचा सिंगल डोळा करून तिथं लावलेला आहे आपल्याला वाठारला.
हा हा सेम आहे quality.
सेम ही क्वालिटी, same quality. Abhijit sir आलते त्यादिवशी व्हिजिटला, त्यावेळेस शंभर टक्के शंभर टक्के सेम असंच त्या चार ज्या लाईन आहेत त्या सेम अशा आहेत.
आणि तुम्ही पोषण पण वैदिकच देताय तिथे पण, त्याच्यामुळे. हम्म हम्म हम्म. आपल्यासोबत महाजन सर पण आहे, बरोबर नाही? सर नमस्कार, तुम्हाला काय वेगळे पण वाटतंय?
नाही काय, नेहमीपेक्षा नेहमीचे जे ऊस बघतोय आणि त्याच्यात नेहमीच ग्लिजिंग वगैरे छान वाटतंय आणि वजनाला तर छानच वाटतंय आणि जाडी पण वाढलेली आहे.
हा हा बरोबर. हम्म जाडी वाढलेली विशेष आहे सर.
जाडी वाढलेली आहे. हो.
बघा ना, ते एक सारखं त्याची साईज जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला. हम्म हम्म. तर काय सांगाल अजून ह्या विषय ऊसाविषयी?
ऊसाविषयी काय आहे, शेतकऱ्यांनी दहा एकर करण्यापेक्षा दोन एकर करून रिझल्ट घेणं महत्वाचं आहे.
हम्म हम्म बरोबर नाही.
हम्म.
आता याची हाईट बघा ना तुम्ही किती जबरदस्त आहे आणि कुठंच पडलेला वगैरे नाही, पानं हिरवेगार.
नाही नाही ऊस नाही.
वरून आपण आता त्या रस्त्याने पाहिलं
हो
हम्म.
तर हिरवागार प्लॉट दिसतोय.
पूर्ण हिरवा
या परिसरामध्ये असा प्लॉट नाही
नाही
बरोबर.
पंचक्रोशीमध्ये.
नाही.
सर माझ्या मित्राला एक मी दाखवलं ऊस, फोटो दाखवतो, त्यानं मला काय सांगितलं, फक्त माझ्यासाठी अर्धा गुंठा तुझ्या बरोबर माझा आणायचा, फक्त माझ्या इथं आल्यावर मी मी कुठनं आणला काय आणला हे बियाण्याचं नाव सुद्धा काढायचं नाही, कुणाला सांगायचं नाही म्हणला.
हम्म. हा हा. हम्म. बाब. हम्म. <laughs>
त्यानं अर्धा गुंठा बुक केले, रान तयार केले, फक्त हे पाऊस पडतोय म्हणून थांबलोय.
हा
अर्धा गुंठा तो लावला की पुढच्या वर्षी त्याचं सहा एकर रान लावायचंय त्याच्यावर, आणि ते आमच्या भागात ह्याचा मग जास्तीत जास्त प्रसार होणार आहे ह्या ऊसाची क्वालिटी.
हा बरोबर. नक्की. ऊसाचा प्रचार प्रसार तर होणार आहे. तुम्ही कुठून आफ्रिकेवरून आणली काही व्हरायटी?
नाही नाही, आपल्या मित्राकडून आपण आणला होता हाऊस.
नाही, पण ते बी इथलेच आहे ना?
हो, इथले जायचे.
आणि त्यांच्याकडे अशी तयार होती क्वालिटी?
अशी नव्हती क्वालिटी, छोट्या का छोटं पेरा होता, पेरातलं अंतर कमी होतं.
म्हणजे पेऱ्यातलं अंतर कमी होतं.
तुमच्याकडे येऊन वाढलं कसं काय? तुम्ही काय जादू केली?
पोषण
मग हे बाकी शेतकऱ्यांना का कळत नाही?
अं, बाकी शेतकऱ्यांना कसं आहे, कानाने ऐकणं आणि डोळ्याने बघणं.
ते नाही, ते म्हणताय माझे दोन गुंठे बुक कर, तीन गुंठे बुक कर, पण त्यांना तुमचाच ऊस तयार करा ना तसा.
म्हणजे सर राम सर जी सांगते की व्हरायटी महत्वाची नाही पण
हा
नाही, पोषण महत्वाचं.
पोषण महत्वाचं आहे.
बर.
आता तुम्ही ज्यांच्याकडून आणला
हम्म
हम्म.
ऊस ते बघायला आले का?
हम्म ते नाही अजून आले बघायला.
बरं, त्यांना आणून दाखवा.
त्यांना हे फोटो दाखवा, ही व्हरायटी दाखवा, ही तुमच्याकडचीच आहे मराठी, ओळखता का?
तुमच्याकडे
असं जसं आपल्याकडून एखाद्या शेतकऱ्याची गाय जर दुसऱ्याने घेतली आणि तिला मिल्क चार्जर चालू केल्यावर मालक ओळखत नाही, त्या
हा
मालक ओळखून
पद्धतीची ही तुमची ऊसामध्ये झालेलं आहे, बरोबर नाही?
झालेलं. हम्म.
म्हणजे व्हरायटी सगळ्यांकडे आहे, पण ती काढण्याची क्षमता कोणाकडे आहे, बरोबर नाही?
कोण आपल्याकडे एस टी शिवाय क्वालिटी नाही.
एस सी डी शिवाय नाही.
क्वालिटी नाही, हे महत्वाचं आहे. आता बघा ना, ही जी जादू आहे ही खास खरंच मनमोहक आकर्षण. ऊसाच्या प्रेमात कोणी पडत नाही तसं, <laughs> सगळे डाळिंब, द्राक्ष किंवा इतर जे फळं वगैरे असतात.
डाळिंब, द्राक्ष. पण पण आपल्या भागामध्ये उलट झालंय, सगळं राहू द्या, अं, काटकरचा ऊस बघायला जावे,
पण मी आज हम्म हा हा <laughs> बापरे.
आणि पीर पेरवासाठी रान तयार केलेलं नाही,
एक थोडक्यात प्रेम.
हा
पेरू कॅन्सल करून ऊस लावायची तयारी झाली नाही.
म्हणजे गरवारे साहेब सुद्धा
अरे वा.
हा.
हा अरे बापरे.
प्रेमी झाले ऊसाचे.
<laughs> गरवारे साहेब प्रेमी झाले ऊसाचे.
नाही, ऊसाचं शौकीन बघायला गेलं ना तर शंभर टक्के माणूस.
बरोबर नाही? SCT वैदिकच्या ब्रँडमुळे आता काटकर सर ब्रँड झाले या भागातले.
बरोबर
<laughs> डाळिंब मार्गदर्शनासाठी, ऊस स्वतःचा पिकवण्यासाठी, म्हणजे तुम्हाला ही किमया जी आहे ही क्वालिटीला तुम्ही आज समजून घ्या, कशाला डिमांड आहे,
हम्म.
बरोबर.
वेगळेपणाला नाही, तुमच्या क्वालिटीला महत्व आहे.
नाही सर, कसं आहे माहिती आहे का सर सुद्धा सांगतात ना, सर्वात महत्वाचा आहे स्ववापर.
बरोबर.
तिथूनच तुम्हाला अनुभव मिळणार आहे आणि ह्योच तुम्ही सगळ्यांपर्यंत पोचवू शकता.
हम्म बरोबर नाही? हा तुमचा स्वतःचा वापर केलेला प्लॉट आहे,
वापर प्लॉट आहे.
हा,
जर आपण
बरोबर नाही?
स्वतः वापर केल्याशिवाय.
आपणच काय दाखवू शकत नाही तर दुसऱ्यांना काय आपण मार्गदर्शन देणार आहे किंवा काय आदर्श देणार आहे?
हा बरोबर आहे, बरोबर आहे. आणि हे फार महत्वाचं आहे की तुम्ही आज तुमच्या स्वतःच्या शेतीमध्ये पाच वर्षापासून वापरताय,
हम्म.
हो
त्याच्यानंतर मग आज तुम्ही मार्गदर्शन करण्यासाठी सक्षम झाले,
हो, सक्षम झालं.
बरोबर.
बरोबर नाही? म्हणजे बडे बडे केमिकलवाले दुकानदार घरी बसले,
हो.
घरी बसले
बीएससी ॲग्री करून डिग्री करून बरेचसे लोक घरी बसले.
बसलेले हो.
आज तुम्ही सामान्य शेतकरी असून किती शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता या भागात?
अं, तरी साधारण एक दीडशे शेतकऱ्यांना मार्गदर्शन चालू.
दीडशे शेतकऱ्यांना. कशाच्या जोरावर?
अनुभवाच्या.
अं, अनुभव अनुभव आहे
हे तुम्ही एस सी टी वैदिकच्या माध्यमातून आज पिकवलेलं आहे आणि याच तुम्ही आज मार्गदर्शन करा.
माध्यमातून शिकवलं.
सुरुवातीला ऊसाचा व्हिडिओ घ्यायला काटकर साहेबांचा मी आणि अभिजित जाधव सर झालो होतो इथं
बरं.
हम्म.
सुरुवातीला ऊसाचा, ह्याच रानात बहुतेक
हा हा
नाही, वरच राहणार होतं वर.
वरच्या कांद्याच्या रानात ऊसाचा
हा.
तो खोडवा होता,
व्हिडिओ केला.
हम्म हम्म.
सरांना ओळखला नाही, सुरू आहे का खोडवा तो.
बरोबर. तुमचं जवळपास क्षेत्र किती आहे टोटल?
टोटल तीस एकर आहे बागात.
तीस एकर बागायतदार तुम्ही सांभाळताय सर्व.
हो.
आणि किती एकरला वापरताय?
अं, साधारण आता ते म्हणजे काय होते, अं, जास्त शंभर टक्के शंभर टक्के वीस एकराला चालू आहे.
शंभर टक्के वापरताय तुम्ही सगळ्या पिकांना. बरोबर.
राहिलेलं आपण काय होते, लोड होते, त्यामुळे आपण पेरत नाही किंवा वय करतच नाही आपण.
अच्छा, ते म्हणजे करतच नाही तुम्ही. अच्छा, जेवढे करताय तेवढं स्वतः हे करताय.
हा, स्वतः.
आणि घरी किती मटेरियल वापरताय तुम्ही टोटल?
अं, घरी टोटल आता जवळजवळ
वर्षाला तुम्हाला दहा एक लाखाचं लागतं की नाही मटेरियल?
हो सहा सात लाख रुपये हो, जास्त
जास्त. हम्म? म्हणजे एवढं तुम्ही स्वतः वापरताय आणि या भागात शेतकऱ्यांना उपलब्ध करून देताय, बरोबर नाही?
उपलब्ध करून देतो.
काय सांगाल आता परिसरातले जे ऊस उत्पादक शेतकरी त्यांना?
त्यांना काय वापरलं पाहिजे त्यांनी, कारण की सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुमच्या पिकापेक्षा माती जपणं सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म. बरोबर.
येणाऱ्या काळाला किंवा आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला.
हम्म हम्म.
जसं आपण म्हणतोय की पहिले कसं आजोबा नातवाला ठेवत होते सोनं संपत्ती तुमची, पण आता आपल्या पुढच्या पिढीला की जमीन ठेवायची.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर.
हे आपण जर केमिकल आता जर जमीन बाद केली तर पुढच्या पिढीला आपण सगळं काय देऊ शकतो, पण जमीन देऊ शकत नाही,
हम्म. बरोबर आहे.
आणि जमीन असून पण उपयोग नाही, ती ती
उपयोग नाही. ती लायक असण्या गरजेचे आहे,
पाहिजे,
गरजेचं आहे, बरं नाही?
गरजेचे आहे.
निकष ठेवून त्याचा उपयोग नाही,
निकष उपयोग नाही.
बरं नाही?
जमीन कसदार पाहिजे,
बरं. म्हणजे जी आहे ती जपणं गरजेचं आहे आणि त्यांची आणखीन गुणवत्ता वाढवणं गरजेचं आहे.
गरजेचं.
आज रासायनिकच्या माध्यमातून प्रत्येक घरात पेशंट आहे, बीपी, शुगर, डायबिटीस.
हो, पेशंट आहे. हो,
मग या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा सशक्त माती करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
बरोबर,
आणि मूळ तेच आहे, मातीच आहे.
मातीच आहे.
जीवनाचं जे सूत्र आहे, आपलं शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे.
बरोबर
जे वायू आहे, अग्नी आहे, आकाश आहे, जल आहे, पृथ्वी आहे, बरोबर.
बरोबर
तर याच्यातच आपण शेवटी विलीन होणार आहे.
हो,
बरोबर
तर मग याच्यात जे घेणार आहे तेच आपण चांगलं घेतलं पाहिजे,
बरोबर आहे.
बरोबर
जेणेकरून आपण आपलं आयुष्य सुद्धा चांगलं जगू आणि इतर जे परिवार आहे त्याला आपण चांगलं ठेवू शकतो.
हम्म. पंचमहाभूत आहेत, त्या त्याबरोबर आपलं एस टी वैदिक चालते.
हम्म. बरोबर नाही?
बरोबर.
हा हा हम्म.
आता पाऊस चालू आहे वरती, बरोबर नाही? तरी आपला पी जे ऊस आहे तो एकदम गर्द हिरवागार आहे.
हम्म. गर्द हिरवागार आहे.
एवढा पाऊस असून
हो.
असं
एवढं वातावरण चेंज होऊन.
आणि सर सगळ्यात महत्वाचं पाणी इथं शार्पड आहे.
हम्म. हम्म.
थोडक्यात आळणी, आमच्या भागात आळणी पाणी म्हणलं जातं.
हा हा हा.
म्हणजे थोडक्यात मीठ आपण प्रमाण जास्त आहे.
प्रमाण जास्त आहे. हा.
पण आपल्या
चुनखड बघितली ना आपण येताना,
हम्म.
आणि आपल्या प्लॉटमध्ये कुठं पांढरं असं वगैरे तर पाणी जास्त झालंय बाबा, काय थर
थर बीर कुठं
अजिबात नाही, अजिबात नाही.
वगैरे कुठे दिसतोय का सर?
तुमची माती तर मला एकदम भुसभुशीत दिसते बघा, याच्या जवळ,
भुसभुशीत आहे.
एकदम एकदम बरोबर.
फोडाजवळ एकदम जे आहे ना.
एकदम भुसभुशीत आहे एकदम.
एकदम
म्हणजे ऊसाची जवळपास जमीन अशी नसतेच.
नसतो.
आणि आता ह्या मुळ्या पण दिसताय, पांढऱ्या मुळ्या.
हा.
हम्म.
बाप, हे बघा. काय जबरदस्त आहे.
मायक्रोरायझा पण सोडलेला त्यांनी.
मायको चार्जरचा कमाल आहे हा. हा जो मायकोरायझा आपल्याला दिसतो या ठिकाणी.
हम्म.
या साईड नाही की.
<clears throat> बापरे बापरे, पांढरी शुभ्र मुळी आहे बघा मध्ये सगळी, खास आहे.
मायक्रो मायक्रोरायझा सगळा डेव्हलप झाला या साईडला.
तुम्ही मायको चार्जरचे किती पाकिट वापरले होते याला?
नाही, एकरी आपण अं, तीन बेसळला तीन दिलते एकरी.
तीन बे हां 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 म्हणजे साडेसातशे ग्राम तीन पॅकेट गेले भाऊ तुमचं.
हम्म. साडेसातशे. हा. हो.
प्रत्येक बेसल डोसला तुम्ही टाकले.
हो, टाकले.
तर मग जे शेतकऱ्यांना नियोजन करायचे ऊसासाठी तर त्यांनी कसं करावं?
नियोजन काय, त्यांनी बेसळ दिले पाहिजे, पोषण दिलं पाहिजे,
हम्म सॉईल चार्जर सोडलं पाहिजे.
सॉईल चार्जर सोडलं पाहिजे, म्हणजे थोडक्यात न्य- न्य- पथ्य नियम पाळले पाहिजे, विधी पथ्य साधना पाळली पाहिजे,
अच्छा. हम्म हम्म विधी पथ्य साधना शंभर टक्के SCT वैदिक काय आहे ते समजून घेतलं पाहिजे.
समजून घेतलं पाहिजे.
बरोबर ना?
हम्म.
चालेल, खूप जबरदस्त ऊस आहे तुमचा. हे पाहून अं, खरंच अं, प्रत्येक अं, प्रेमात पडेल असं ऊस आहे.
आणि सर दुसरा विषयच आहे की आपला हा ऊस बाहेरून बघितला आणि जसा आत शेतकरी प्लॉटमध्ये शिरल, आतमध्ये जाईल, त्याला बदल हा वेगवेगळे वाटतो.
हम्म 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 आणखीन पुढं वाटतं.
जसं ब- हा पेरा बघितला की दुसरा ऊस बघा वाटतोय, तो काढली कांडी की त्याच्या पुढचे बघा वाटते.
<laughs> हम्म.
म्हणजे तो शेतकरी हॅमिंग. आणि एक दोन तीन असं म्हणजे मित्र आले होते, त्यांनी ऊस बघितला, आतमध्ये प्लॉटला बघायचं, तो अक्षरशः ती सरीत बसला आणि डोकं धरून बसला होता.
हा हा हम्म. <laughs> बापरे.
आणि तो म्हणा मला म्हणे मला काय बघायचं नाही दुसरं, मी सरी उद्या सोडणार आहे आणि मला देणं पाहिजे.
हा डोस.
हा, तुझं पुढचं जे काय असेल रेट तो आत्ताच घे, पण मला ऊस पाहिजे आता लावायला.
हा एवढं त्याच्यावरती हे झाले.
हा,
तुम्ही सांगितलं का सूत्र काय आहे ऊस पिकवायचं? तू बेणं घेऊन जाय पण तुला नाही बनणार म्हणा असं. <laughs> हम्म.
नाही, सूत्र सांगितलं की त्यांना, ते युजर आपल्या एक दोन वर्षापासून युजर झालेले आहेत.
बरोबर. तर ह्या भागामध्ये मार्गदर्शन वगैरे करण्याचं काम पण तुम्ही करताय, तर तुमचं नाव, पत्ता, दुकानाचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव वैभव अंकुश काटकर, अं, गाव दिवड पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हम्म, हम्म.
साई शेतकरी अं, के- कृषी केंद्र.
कृषी केंद्र. बरोबर, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.